राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे आमदारांना दिला जाणारा उत्कृष्ट भाषण पुरस्कार विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मुंबई विधानभवनाच्या मध्यवर्ती सभागृहात प्रदान करण्यात आलाय. मोहाडी येथील सुप्रसिद्ध द्राक्ष बागायतदार डॉक्टर सुरेश मामा कळमकर यांनी देखील विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
आज आपल्यासोबत आहे मोहाडी येथील सुप्रसिद्ध द्राक्ष बागायतदार सुरेश मामा कळमकर. मामांबद्दल सांगायचं म्हटलं, मामांना महाराष्ट्र शासनाचे विविध पुरस्कार जाहीर झाले आहेत. तसेच यावर्षी देखील मामांना महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. कृषी क्षेत्रात नेपाळ सरकारने देखील मामांची दखल घेतली आहे. गांधी पीस फाउंडेशन नेपाळ यांच्याकडून डॉक्टरेट पदवी देखील मामांना बहाल करण्यात आली आहे. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ साहेबांना जो उत्कृष्ट भाषण पुरस्कार जाहीर झाला आहे, आपल्यासोबत सुरेश मामा कळमकर आहेत. मामा, काय सांगाल?
नाही, खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि खूप आनंद होतो. शुभेच्छा पण द्याव्याशा वाटत्या. त्याचं कारण असं का, उत्कृष्ट भाषणपटू म्हणता येईल त्याला, जो पुरस्कार देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झिरवाळ साहेबांना मिळाला, त्याबद्दल निश्चित शुभेच्छा त्यांना देतो आणि भावी वाटचालीस त्यांना परत याच्या पुढचेही काम करण्याची संधी मिळो एवढ्याच शुभेच्छा देतो आणि थांबतो.
NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.